मी मारकडवाडीला खऱ्या अर्थानं दंडवत घालायला आलोया. तुम्ही एक इतिहास केला आणि त्या इतिहासाची दखल ही देश पातळीवर घेतली गेली. आपण शेताभातात राबणारी माणसं, इंद्रजित भालेरावांची कविता मी तुमच्या भागात फिरत असताना भाषणामध्ये म्हणायचं, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला कसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. ही कविता आपण म्हणायचं इंडियातल्या पोरानं गावाकडे यावं, गावातली माणसं कशी उन्हातानामध्ये राबतात बघावं, ते कशी हाला अपेष्टामध्ये जगतात ते बघावं, त्यांचं खळं कसं लुटलं जातं या आणि त्याच्या हातात एंडोसल्फानचा डबा येतो या, त्यानं बघायला यावं, खळं कोण लुटतं या त्याला कळावं म्हणून गावाला यावं. पण मारकडवाडी गाव भाग्यवान आहे, खळं लुटणारा गावात आला. केवढं भाग्यवान पडळकर साहेब. आम्ही ह्यांना म्हणायचं, अरे दिवसा ढवळ्या तुझं खळं या लुटत या, त्यामुळं तुझ्या बापाच्या अंगावर धडूत कपडा येईना झाला या. ते म्हणायचं ते गावल कुठं, पण मारकडवाडी बहादर आहे तर त्याला गुलवत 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 बरोबर गावाकडे आणलं. आता इंडियातला मोठा चोर राहुल बाबा बी येणार आहे, पण ती येताना एक बोर्ड लावून ठेवा, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, कसा गावाकडे आला बाबा. म्हणजे राहुल बाबा कुठं जात होत? अमेरिकेला, जपानला, रशियाला. त्याला माहीतच नाही की या इंडियामध्ये भारत नावाचा देश आहे आणि साधी साधी दगड मातीची बी घरं आहेत. राहुल बाबा, आम्ही बी तुमचं स्वागत करू, हाय असाच मंडप ठेवू, तुम्ही म्हणला तर भटजीला बी बोलू, कारण गावाकडच्या मंगल अष्टका ऐका जरा कशा असत्या त्या. पण त्याचं एक स्वप्न आहे राहुल बाबाचं, मेरी शादी कब होगी? जब मैं पंतप्रधान बनने के बाद होगी. मारकडवाडी गाव हुशार आहे. इथं पडळकर साहेब सांगतील, त्यांना बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची आहे. बिचाऱ्याचं लगीन झालं पाहिजे. पोलिसांना मी विनंती करतो, त्यांना दोन डबं मांडून देतील, बॅलेट पेपरवर मतदान होऊन दे, तो गडी निवडून येऊन दे आणि त्याचा शपथविधी इथंच करतो आणि अक्षदा बी इथंच टाकतो.